आणि आता बातमी आहे नागपुरातून. शालार्थ आयडी घोटाळ्यामुळे पुरवणी परीक्षा अडचणीत आहेत. चोवीस जून पासून दहावी आणि बारावीच्या पुरवणी परीक्षा आहेत. परीक्षा केंद्रांची यादी तयार आहे, मात्र सचिवांच्या सहीसाठी फाईल अडकली आहे. बनावट शिक्षकांच्या चौकशीसाठी नागपुरातील अधिकारी पुण्यात आहेत. शालार्थ आयडी घोटाळ्यामुळे दहावी आणि बारावीच्या पुरवणी परीक्षा केंद्राचं नियोजन रखडलंय. दहावी आणि बारावीच्या पुरवणी परीक्षा चोवीस जून पासून सुरू होणार आहेत. त्याचबरोबर त्यासाठी पंधरा दिवस आधी परीक्षा केंद्र निश्चित करणं आवश्यक आहे. अशात बनावट शिक्षकांची चौकशी करण्यासाठी नागपुरातील अधिकारी पुणे मुख्यालयात फायलीसह तैनात आहेत. त्यामुळेच आता विविध प्रकरणांच्या फायलीचा ढीग वाढतोय. पुरवणी परीक्षा केंद्रांची यादी तयार झाली असली तरी या यादीवर सचिवांची मान्यता अनिवार्य आहे. मात्र सचिवांच्या अनुपस्थितीमुळे केंद्राची फाईल अडकली आहे. केंद्रे निश्चित झाल्यानंतरच विद्यार्थ्यांना हॉल तिकीट उपलब्ध करून देण्यात येतात आणि या हॉल तिकिटावर केंद्रांचाही उल्लेख आहे. मात्र या घोटाळ्यामुळे होणाऱ्या विलंबाचा परीक्षेच्या नियोजनावर परिणाम होत असल्याचं चित्र आहे. दरम्यान या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी नागपुरातून तेजस मोहातुरे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत, तर पुण्यातून रोहन कदम हे जोडले गेलेले आहेत. आधी पुण्यात येते रोहन, खरं तर शालार्थ आयडी घोटाळ्यामुळे पुरवणी परीक्षा अडचणीत आल्यात. चोवीस जून पासून दहावी आणि बारावीच्या पुरवणी परीक्षा आहे, तर परीक्षा केंद्रांची यादी तयार आहे, मात्र सचिवांच्या सहीसाठी फाईल अडकली आहे. या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, अगदी बरोबर आहे. चोवीस तारखेला ही सगळी परीक्षा जी आहे ती होणं गरजेचं आहे. तशा प्रकारची तारीख देखील जी आहे ती डिक्लेअर केलेली आहे. परंतु या सगळ्या प्रकरणामुळे ही सगळी परीक्षा आता पुढे जाते की काय असा प्रश्न जो आहे तो पडलेला पाहायला मिळतोय. खरं तर चोवीस जूनपासनं ह्या सगळ्याची परीक्षा दहावी आणि बारावीची पुरवणी परीक्षा जी आहे ती होणार आहे. परंतु ज्या पद्धतीने मागील काही दिवसांपासून आपण हा सगळा शालार्थ I D घोटाळा पाहत होतो, तसेच या शिक्षकांच्या बनावट शिक्षकांची चौकशीचा ससेमिरा जो आहे तो मागील काही दिवसांपासून सुरू असलेला आपण पाहत होतो. या सगळ्याबाबतची अधिकारी जे आहेत ते फायली घेऊन मोठ्या प्रमाणामध्ये पुण्यामध्ये दाखल झालेले आहेत आणि जे नियोजन करायचं आहे या सगळ्या परीक्षांचं, पुरवणी परीक्षांचं, ते कुठेतरी या सगळ्यामुळे रेखडलेलं पाहायला मिळतंय. पुरवणी परीक्षा केंद्राची यादी तयार झाली असली तरी या यादीवरती जी आहे ती सचिवांची मान्यता अनिवार्य असते, ती सचिवांची सही होणं जे आहे ती गरजेचं असतं. परंतु अद्यापही तशी परिस्थिती जी आहे ती पाहायला मिळत नाहीये. केंद्र निश्चित झाल्यानंतर विद्यार्थ्यांना हॉल तिकीट जे आहे ते उपलब्ध करून देण्यात येतात, परंतु या हॉल तिकीटवरती केंद्राचाही उल्लेख जो आहे तो केलेला असतो.
जी
परंतु सध्याच्या घडीला ही केंद्र देखील ठरली नसल्याची माहिती जी आहे ती सध्या मिळते. त्यामुळे नेमकी आता या सगळ्या पुरवणी परीक्षांच्या बाबत काय निर्णय होतोय, या पुरवणी परीक्षा ज्या आहेत त्या चोवीस तारखेला होणं गरजेचं आहे, परंतु याचं नियोजन जे आहे ते रखडलेलं पाहायला मिळतंय. सगळे अधिकारी जे आहेत ते ह्या फायली घेऊन पुण्यामध्ये ठाण मांडून बसलेले आहेत. बनावट शिक्षकांचा असेल किंवा या सगळ्या शालार्थ आयडी घोटाळा असेल, या सगळ्यामुळे जो आहे तो विद्यार्थ्यांना आता फटका बसतोय की काय असं शक्यता जी आहे ती निर्माण झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय.
जी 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 रोहन, असेच जोडलेले राहा. नागपुरात जातोय आपण. नागपुरात खरं तर तेजस शालार्थ आयडी घोटाळ्याची व्याप्ती वाढताना दिसते. पाळंमुळं नागपुरात आहेत. हा घोटाळा नागपुरात उघडकीस आला होता आणि त्यानंतर कारवाईला वेग आल्याचं पाहायला मिळालं होतं. अनेक जे संशयित शिक्षक आहेत त्यांची वेतन सुद्धा रखडवण्यात आलेली आहे, थांबवण्यात आलेली आहेत. आता सध्या या कारवाईला कशा प्रकारे वेग आलेला आहे, किती जण आरोपी सध्या अटकेत आहेत आणि किती आरोपी अजून अटकेत येण्याची शक्यता वाढवणं शक्यता आता बळावते, या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच आपण जर बघितलं तर शालार्थ आयडी जो घोटाळा आहे संपूर्ण विदर्भात एकंदरीतच बघितलं तर संपूर्ण मोठा घोटाळा मानला जातो.
जी
या याबाबत जर बघितलं असेल तर पंधरा लोक अटकेत आहे. आणखी अनेक शिक्षण विभागातील अधिकारी आहेत ते रडारवर आहे. चोवीस मा चोवीस जून पासून जर बघितलं असेल तर दहावी बारावीच्या पुरवण्याची परीक्षा होणार आहे. त्याबाबत दिनांक सुद्धा निश्चित झाली आहे. मात्र येथील जे अधिकारी आहेत ते अनुपस्थित आहेत. त्यामुळे एकंदरीतच या संपूर्ण याच्या प्रश्न शिक्षण विभागावर एकंदरीत प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. थोड्या वेळा अगोदर मी शिक्षण विभागाच्या कार्यालयात गेलो, संपूर्ण शिक्षण विभागाचे कार्यालय संपूर्ण ओस पडलेले आहेत, कर्मचारी बोलायला तयार नाही आणि त्यामुळे संपूर्ण जे शिक्षण विभागातले अधिकारी आहेत ते सगळे फायली घेऊन सध्या पुण्यात आहेत.
जी
त्यामुळे मोठा प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. परीक्षा होणार की नाही असा सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित आहे. तारीख समोर जाणार की काय, हा सगळ्या गोष्टीत आता कुठेतरी मोठ्या प्रमाणात या संपूर्ण गोष्टीला प्रश्नचिन्ह उपस्थित आहे.
जी
प्रज्ञा.
जी जी बरोबर आहे, कारण आता याच शिक्षक भरती घोटाळा बाबत आता व्याप्ती वाढताना दिसते आणि याचं नुकसान आता विद्यार्थ्यांचं होताना दिसतंय. धन्यवाद रोहन आणि तेजस तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. पण पाहतोय शिक्षक भरती घोटाळ्यात नेमकं काय काय झालंय पाहतोय. शिक्षण सम्राटांनी राज्यात शालार्थ भरती केली. शालार्थ भरती म्हणजे संस्था पातळीवर झालेली शिक्षक भरती. संस्था चालकांनी मनमानी शिक्षक भरती केली. सरकारी अधिकाऱ्यांच्या मदतीनं भरती शिक्षकाला आयडी मिळवला. शिक्षकाची नियुक्ती मागील तारखेनं दाखवून पगार उचलला. भरतीसाठी शिक्षकांकडून आणि भरतीपोटी शासनाकडून पैसे उकळले. भ्रष्टाचाराची रक्कम शिक्षणाधिकारी, शिक्षण उपसंचालक आणि शिक्षण संस्था चालक यांनी वाटून खाल्ली.
दरम्यान शिक्षक भरती घोटाळ्याचं नेमकं कारण काय आहे पाहतोय. घोटाळ्यानं पाचशे ऐंशी शिक्षक अपात्र झालेले आहेत. अपात्र नियुक्त्या रद्द होणार आहेत. नियुक्त अपात्र व्यक्तीकडून पगार वसूल केला जाणार आहे. चौकशी समितीमार्फत घोटाळ्याची चौकशी होणार असल्याचं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी म्हटलंय. शिक्षण संचालक चौकशी समिती प्रमुखपदी. प्रत्येक नियुक्तीसाठी सुमारे चाळीस लाख घेण्यात आल्याचा अंदाज आहे. तर आपण पाहतोय शालार्थ आयडी घोटाळा आणि पुरवणा पुरवणी परीक्षांचा खोळंबा होताना दिसतोय आणि त्याचबरोबर याच घोटाळ्याची व्याप्तीही वाढलेली पाहायला मिळतेय. आतापर्यंत अनेक जणांना अटक करण्यात आलेली आहे आणि अटकेतली संख्या वाढण्याची शक्यता वर्तवण्यात येते. शालार्थ आयडी घोटाळ्यामुळे पुरवणी परीक्षा अडचणीत आहे. चोवीस जून पासून दहावी आणि बारावीच्या पुरवणी परीक्षा आहेत, तर परीक्षा केंद्रांची यादी तयार आहे, मात्र सचिवांच्या सहीसाठी फाईल अडकली आहे. बनावट शिक्षकांच्या चौकशीसाठी नागपुरातील अधिकारी पुण्यात आहेत. शालार्थ आयडी घोटाळ्यामुळे दहावी आणि बारावीच्या पुरवणी परीक्षा रखडल्या आहेत.